नमस्कार शेतकरी मित्रांनो, namo kisan सन्मान निधीच्या 8व्या हप्त्याच्या संदर्भातली एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु आता शेतकऱ्यांना प्रश्न निर्माण झालेला आहे की नमो किसानचे 2000 रुपये आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? तर मित्रांनो, या संदर्भातली महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, ते आता आपण जाणून घेऊयात की नेमकं नमो किसानच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत, किती तारखेला जमा होणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, याच्यामध्ये काही नियम आणि अटी घातलेल्या आहेत का, जर घातलेल्या असतील तर त्या अटी कोणत्या असणार आहेत, ते संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर तुम्ही या नमो किसानच्या 8व्या हप्त्याच्या 2000 रुपयांपासून वंचित देखील राहू शकता. तर चला, जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पण व्हिडिओ मध्ये समोर जाण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून वगळण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या संख्येबद्दल आणि हप्ता जमा होण्याच्या तारखेबद्दल महत्त्वाची माहिती समोर आली आहे. कृषी विभागाकडून सांगण्यात येत आहे की निकषांमुळे योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या घटत आहे. 20वा हप्ता सुमारे 96 लाख शेतकऱ्यांना मिळाला होता, मात्र 21व्या हप्त्यात ही संख्या घटून 92 ते 93 लाखांवर आली. आता नमोचा 8वा हप्ता 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेतून मोठ्या प्रमाणात शेतकरी वगळले जाण्यामागे सरकारने लागू केलेले नवीन कठोर नियम आहेत. वगळलेल्यांमध्ये मृत लाभार्थी आणि दुहेरी लाभार्थी यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त कुटुंबातील रेशन कार्डावर आधारित फक्त एकाच व्यक्तीला लाभ दिला जात आहे, ज्यामुळे नवरा बायको दोघांच्या नावाने लाभ मिळणाऱ्या कुटुंबांना फटका बसला आहे. तसेच ज्यांनी ITR भरला आहे किंवा जे सेवा क्षेत्रात आहेत अशा शेतकऱ्यांवर कठोर तपासणी केली जात आहे, ज्यामुळे दिवसेंदिवस लाभ मिळणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या कमी होत जाणार आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा 8वा हप्ता कधी जमा होणार याबद्दल अनेक शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. सध्याची राजकीय परिस्थिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विचारात घेता हा हप्ता डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे.